बघा, एका जंगलात दर दहा वर्षांनी दहा टक्के झाडं वाढतात. आज रोजी त्या जंगलात एकोणीस हजार तीनशे साठ इतकी झाडं आहेत, तर वीस वर्षापूर्वी जंगलात एकूण किती झाडं होती? प्रश्न सविस्तर समजावून सांगा सर. ओके, ही मागणी एका स्पर्धकाची जो विविध स्पर्धा परीक्षा देतो. ओके, प्रश्न सविस्तर समजावून सांगा. लेकरांनो, हा प्रश्न चक्रवाढ व्याज, लक्ष द्या, इथं सूत्र मांडतो. चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो, ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घातांक एन, हे सूत्र आहे. हे चक्रवाढ व्याजाचं सूत्र या प्रश्नामध्ये जमते का? हो. या प्रश्नाला जर लेकरांनो रूपांतरित केलं तर हा प्रश्न कसा बनते? चक्रवाढ व्याज या प्रकरणात अशी कोणती रक्कम आहे? लक्ष द्या, या प्रश्नाला जर रूपांतरित करायचं तर हा प्रश्न असा बनेल. कसा हो सर? अशी कोणती रक्कम आहे जिची चक्रवाढ व्याजाने दसादशे दहा दराने दोन वर्षानंतर एकोणीस हजार तीनशे साठ एवढी रास होते. प्रश्न फक्त थोडा फिरवून विचारला म्हणून लेकरं आरबळतात. प्रश्नाचं उत्तर पायाजवळच असते, परंतु मनाला गगनाची भरारी मिळेल एवढी टकोऱ्यात हवा भरतात. ओके, चक्रवाढ व्याज याच घटकावरील हा प्रश्न आहे. अशी कोणती रक्कम आहे जिची दसादशे दहा दराने चक्रवाढ व्याजाने दोन वर्षानंतरची रास एकोणीस हजार तीनशे साठ रुपये इतकी होईल? ओके, लक्ष द्या. चक्रवाढ व्याजावरील उदाहरणं सोडवण्यासाठी प्रस्तुत सूत्राचा आपण अवलंब करतो. याच्यामधल्या ए पी आर एनचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहीत आहे. ओके, असू द्या. ए म्हणजे काय तर हे ग्रॉस, लक्ष द्या, ग्रॉस अमाऊंट जिला आपण मराठीत रास म्हणतो. हे पी म्हणजे काय हो सर?
याला प्रिन्सिपल अमाऊंट असं म्हणायचं, ज्याला मुद्दल असं म्हणतो आपण. आर म्हणजे काय सर? तर हे एखाद्या वेळेस तुम्हाला माहीतही असेल, पक्क पाठ करा. आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, व्याज दर. ओके. आणि एन म्हणजे काय? एन म्हणजे नंबर ऑफ इयर, ज्याला मराठीमध्ये आपण मुदत किंवा काळ असं म्हणतो. लक्ष द्या, प्रश्न विचारला, एका जंगलात दर दहा वर्षांनी दहा टक्के झाडं वाढतात. आज रोजी जंगलात एकोणीस हजार तीनशे साठ इतकी झाडं आहेत, तर वीस वर्षापूर्वी जंगलात एकूण किती झाडं होती? ओके, लक्ष द्या लेकरांनो, प्रश्न वीस वर्षापूर्वी, लक्ष द्या, वीस वर्षापूर्वी जंगलातील झाडांची संख्या विचारली. मात्र झाडं वाढतात कसे? तर दर दहा वर्षांनी दहा टक्के दहा टक्के झाडं वाढतात. झाडं कसे वाढतात? दर दहा वर्षांनी दहा टक्के झाडं वाढतात. म्हणून झाडं दहा वर्षांनी दहा टक्के वाढतात, म्हणून हे दहा वर्ष या वीस वर्षाला भागीला हा भाग दोन वर्षांनी गेला, म्हणून इथं झाडं वाढण्याचे दोन टप्पे ही आपल्याला मुदत मिळाली. प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? लक्ष द्या. ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घातांक एन. या एच्या ठिकाणी ही झाडांची रास किंवा आज रोजी जंगलातील झाडांची संख्या मांडा. एकोणीस तीनशे साठ बराबर आपल्याला पी काढायचा. वीस वर्षापूर्वीची झाडं किती काढायची? एक अधिक आरच्या ठिकाणी झाडं कशी वाढत आहेत? दर दहा वर्षांनी दहा टक्के याप्रमाणे वाढीचा हा दर दहा टक्के आरच्या ठिकाणी मांडा. ओके, छेदस्थानी शंभर आणि कंसाचा घातांक एन, एन म्हणजे नंबर ऑफ इयर, त्यामध्ये हे दोन टप्पे म्हणजे दोन आपल्याला लिहायचे. हे दोन का कसे आले कळालं ना तुम्हाला? वीस वर्षापूर्वी जंगलातील झाडांची संख्या विचारली, झाडांची वाढ दहा वर्षांनी दहा टक्के याप्रमाणे होत आहे, म्हणून वीस वर्ष भागीला दहा वर्ष, दहा वर्षात दर दहा वर्षांनी दहा टक्के झाडं वाढतात, म्हणून दहा वर्ष भागीला वाढीचे हे दोन टप्पे म्हणजे हा सूत्रातील एन म्हणजे मुदत. ओके, लक्ष द्या, एकोणीस तीनशे साठ बराबर पी. आता एक अधिक दहा छेदस्थानी शंभर हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असल्यामुळं अंश त्यामध्ये मिळवा, अर्थात शंभर एक शंभर त्यामध्ये दहा, एकशे दहा भागीला शंभर कंसाचा घातांक दोन. इथं या शून्याला हा शून्य गायब. लक्ष द्या, एकोणीस तीनशे साठ बराबर पी. आता कंसामध्ये अकरा छेदस्थानी दहा उरले, कंसाचा घातांक दोन. मित्रांनो, एकोणीस तीनशे साठ बराबर पी कंसामध्ये असलेल्या अकरा छेद दहाचा वर्ग, लक्ष द्या, म्हणजे अकराचाही वर्ग दहाचाही वर्ग, अकराचा वर्ग एकशे एकवीस, दहाचा वर्ग शंभर. ओके, आता एकोणीस तीनशे साठकडे येताना शंभर गुणीला मांडा, एकशे एकवीस भागीला मांडा, समोर पी. का सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना छेदस्थानी असेल तर अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, हा गणितीय नियम. हे काही बारकावे पाठ करा लेकरांनो. हा भाग जातो एकशे साठनं, वाटल्यास देऊन पहा, एकशे साठ आणि त्याला गुणीला शंभर, समोर पी, आणि हा गुणाकार सोळा हजार बराबर पी. याचा अर्थ प्रश्नाचं उत्तर मिळालं, वीस वर्षापूर्वी जंगलात एकूण किती झाडं होती? वीस वर्षापूर्वी वीस वर्षांपूर्वी जंगलात एकूण किती हो? सोळा हजार झाडे होती, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, अशा पद्धतीचे प्रश्न सोडण्यासाठी चक्रवाढ व्याज काढण्याचं सूत्र वापरा. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सोळा हजार पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. आणखीही असे प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट सोबत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.